वाचा तुटी महालाभ फुकासाठी. जय जय शुद्धे उदार प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षती. विषय व्याडे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझे गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवना ते तापू पोळी कैसे निवो शोको जाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे एसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे स्नेहाळे सोहम सिद्धीचे लढे पाडिसी तू. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. प्रवचनाला प्रारंभ करण्यापूर्वी वक्त्याचे आद्य कर्तव्य म्हणून योग्य परिहार द्यायचा तो असा, कोणत्या कारणास्तव आपण सगळेजण एकत्रित झालेला आहात हे आपणा सर्वांना ज्ञात आहे, तरी सुद्धा वक्त्याचे प्रथम कर्तव्य म्हणून योग्य परिहार द्यायचा तो असा, श्री आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या दरबारामध्ये आणि महान तपस्वी असे श्री चांगदेव महाराज यांच्या परिसरामध्ये श्री वारकरी संप्रदायाचं महान व्रत एकादशी आणि त्यानिमित्ताने श्री गुरुवर्य परमपूजनीय काकाश्री वाल्मिकीजी महाराज यांच्या आज्ञेतून मिळालेली आजची प्रवचन सेवा आणि त्यानिमित्त मी <clears throat> आयोजित केलेली प्र प्रवचन सेवा आणि म्हणून मी माझं परमभाग्य समजतो. अभंग तसा संतांची महती सांगणार आहे. तर संतांची महती सांगताना एकनाथ महाराज मुक्ताबाई साहेबांचं वर्णन करतात. मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ. तर जनाबाई साहेब असं वर्णन करतात, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंदे वर्तला. आणि मुक्ताबाई साहेबांचं वर्णन करताना म्हणतात, आदिशक्ती मुक्ताबाई आणि दासी जनी लागे पायी.
तर आदिशक्ती म्हणून मुक्ताबाई साहेबांचं वर्णन केलं जातं. तसंच आज एकादशी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, पंधरा दिवसा एक एकादशी, कार्य न करीशी व्रतसार. महाराज म्हणतात, आहार निद्रा भय मैथुनांच आहार निद्रा भय मैथुनांच सामान्यम एतत् पशुभिर नराणाम धर्मो हि तेषाम अधिको विशेष धर्मेण हिना पशुभिः समाना. भगवान परमात्म्याने जेव्हा ह्या सृष्टीची रचना केली त्यावेळेला अनेक जाती योनी निर्माण केल्या. त्याच्यामध्ये पाण्यात राहणारे, आकाशात उडणारे, जमिनीवर सरपटणारे आणि उभयचर म्हणजे पाण्यातही राहणारे आणि जमिनीवरही राहणारे, उदाहरणार्थ कासव, अशा अनेक प्राणी पक्ष्यांची निर्मिती केली. परंतु त्यांच्यामधून कोण देवाची भक्ती करतं का, भजन करतं का? नाही. म्हणून धर्मो हि तेषाम अधिको विशेष धर्मेण हिना पशुभिः समाना. म्हणून देवाने माणसाची निर्मिती केली. आता आहार, आहारामध्ये आवड देखील आहे. बघा, आवड आहे आणि गरज सुद्धा आहे. जेवता जेवता जर आपल्याला एखाद्या वेळेला भाजीत मीठ कमी जास्त झालं तर आपण लगेच ओरडतो, म्हणजे आवड आहे आणि जगण्यासाठी तर जेवावंच लागतं. निद्रा, निद्रा ही शरीराला खूप उपयुक्त आहे आणि गरज सुद्धा आहे आणि आवड सुद्धा आहे. रात्री झोपलो तरी सुद्धा दिवसाला आपण झोपतो, म्हणजे आवड सुद्धा आहे. म्हणून तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक.